आता कधी कधी बघा, आपण एवढी मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. कुठेतरी काहीतरी येऊन अडतो. समजा मुलांची लग्न करायची असतील तर मग लग्न जुळत नाही. मुलं जर लहान असतील तर त्यांचं अभ्यासात मन लागत नाही. कधी कधी असं असतं, घरातले वरिष्ठ मंडळी जे असतात ते नेहमीच आजारी असतात. घरातून रोगराई काही जाण्याचं नाव घेत नाही. अशी अनेक कारणे आहेत जी कारणांमुळे आपण त्रस्त असतो. आपण कमवतो भरपूर, पण आपला पैसा कुठे जातो, पाण्यासारखा नुसता वाया जातोय. मग तो कुठे ॲक्च्युली काय जातोय आपल्यासोबत. मग पित्र दोष हा असा आहे जो तुमच्या घरात पैसा टिकू देत नाही. पित्र दोष आजार घेऊन येतो. आता पित्र दोष आपल्याला आहे हे कसं ओळखायचं, तर ती कारणे आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर सुरुवात करू व्हिडिओला. पित्र दोष. पित्र दोष म्हणजे काय, तर आपले पूर्वज जे वारले आहेत त्यांचे आपण वेळेवर केले नसेल, एखादं कार्य असेल त्यांचं 12वं 13वं असेल ते केलं नसेल, वर्ष श्राद्ध घातलं नसेल, जेव्हा महा सुरू होतात तेव्हा आपण त्यांचे महा घातले नसतील, किंवा एखाद्या सणाला किंवा एखाद्या कार्याला आपण त्यांची आठवण काढली नसेल तर पित्र दोष लागतो. पित्र दोष हा प्रत्येकाच्या पत्रिकेत असतो. अशी एकही व्यक्ती नसेल की ज्याला पित्र दोष नाही. तर पित्र दोष ॲक्च्युली आपल्याला पित्र दोष आहे हे कसं ओळखावं? पित्र दोष तर प्रत्येकालाच असतो, मग आपल्याला पित्र दोष सगळ्यात मोठा आहे हे कसं ओळखावं, किंवा पित्रदोषामुळे आपले नुकसान होते हे कसे जाणून घ्यावे हे आता आपण पाहूया. तर समजा तुमच्या मुलाचे लग्न झाले असेल तर घरात त्याला मुलं न होणे, किंवा मुलं झाली असतील तर त्यांच्या आरोग्यात नेहमी दर 10 महिन्यांनी, दर 6 महिन्यांनी किंवा 2 महिन्यांनी, कुणाकुणाला तर 15-15 दिवसांनी मुले नुसती आजारी पडतात. म्हणजे दर महिन्याला पगार झाला की पहिलं डॉक्टरला भेट द्यायची, असं घडत असेल, किंवा मुलांच्या वागण्यात सुद्धा जर तुम्हाला बदल जाणवत असेल, मुलं खूपच मस्ती करतायत, हट्टीपणा करतायत, कुणाचं ऐकत नाही आहेत, पुढची पुढची उत्तरं देत आहेत, तर समजून द्या की तुमच्या मुलाला पित्र दोष आहे. आता दुसरा पॉईंट असा, आपल्याकडे संपत्ती न येणे आणि समजा असेल तर टिकून न राहणे. समजा पित्र दोष असेल ना तर एक तर तुम्हाला काम मिळणार नाही, समजा काम चांगलं चालू असेल तर तुमचा पैसा तुमच्या घरात टिकणार नाही. मग कुठची ना दर महिन्याला कुठची ना कुठची अडचण येतच राहणार. कधी दवाखाना म्हणू नका, कधी अजून काही म्हणू नका, कधी कुणाला काही द्यायचं आहे घ्यायचं आहे तो हिशोब असू नका, किंवा घराचे EMI असतील तर ते संपत नसतील, एका मागून एक तुमच्यावर आर्थिक संकटे येतच राहणार. जर असं होत असेल तर समजून जा तुम्हाला सुद्धा पित्र दोष आहे. नंबर तिसरा, सतत वारंवार पूर्वज दिसणे किंवा मृत व्यक्ती स्वप्नात येणे. समजा तुमच्या स्वप्नात वारंवार तुमचे वडील असतील, आजोबा असतील, आजी असतील, मामा असेल किंवा आत्या असतील किंवा काका, असे रिलेशनमधले कोणीही असतील आणि ते वारंवार तुमच्या स्वप्नात येत असतील ना, तर समजून जा तुम्हाला पित्र दोष आहे.
आपल्याला जर वारंवार व्यक्ती, मेलेली व्यक्ती किंवा मृत व्यक्ती आपल्या स्वप्नात वारंवार येते, याचा अर्थ असा असतो की त्यांना आपल्याकडून काहीतरी हवे असते. आता कावळ्यांना पिवळी गाठी आपण घालतो नॉर्मली, किंवा सकाळची चपाती घालू शकतो, किंवा घरात तुम्ही काही गोडधोड बनवलं असेल तर ते तुम्ही पितरांना म्हणून ठेवायचं बाहेर, मग कावळे येऊन खाऊन जातात. समजायचं आपण की पित्र तृप्त होऊन गेले. आता पितृदोषाचे सर्वात मोठे कारण असं असते की घरात मतभेद नसताना सुद्धा वाद होत राहणं. समजा घरामध्ये, कुटुंबामध्ये नवरा बायको आणि मुलं राहत असतील, चौघांचं कुटुंब सुखी कुटुंब, पण त्यातही जर वाद होत असतील, समजा आई वडील आणि फक्त मोठी दोन मुलं असं एकत्र राहत असतील तर भावाभावात न पटणं, आई वडिलांशी न पटणं, उलट उत्तरं देणं, असे प्रकार घरात सुरू होतात. एकामेकाने सांगितलं, समजा घरातल्या एखाद्या व्यक्तीने सांगितलं बाबा हे करायचं नाही, तर मुद्दाम आपण तेच करणार. मग समजून जा कुठेतरी आपल्याला पितृदोषाचा दोष लागलाय, त्याच्यामुळे आपण असे वागतोय आणि आपल्या घरात क्लेश निर्माण होतोय. सगळ्यात मोठं तेव्हा होतं जेव्हा समजा एखादा आपला कार्यक्रम असेल घरात, काहीतरी चांगलं असेल, आपण देवाधर्माचं काहीतरी करत असू, तर नेमकं वाद होणार, नेमकं भांडण होणार, मुद्दाम कोणीतरी भांडण उखडून काढणार, असं घडत असेल तर समजून जा पितृदोष आहे. फक्त पितृदोषच नाही तर निगेटिव्ह एनर्जी सुद्धा तुमच्या घरात आहे. जेव्हा चांगलं कार्य असेल ना तेव्हा विघ्न काढायचं काम ते करतं. आता पाचवा पॉईंट, मी मगाशीच सांगितलं होतं की पितृदोष असेल तर आपला बराच पैसा दवाखान्यात जातो, घरात कोणी ना कोणी आजारी पडतच राहतो. आता आजारी पडून आपण एवढा पैसा खर्च करून सुद्धा जर बरं वाटत नसेल ना तर हमखास पितृदोष आहे. कारण तुम्हाला आजारी ठेवण्याचं कामच ते करतं. कारण ते त्यांचं असं म्हणणं असतं, पितरांचं असं म्हणणं असतं, तू जर आम्हाला पूजत नाहीये, तू जर आमची आठवण करत नाहीये, तर आम्ही तुला सुखाने जगू देणार नाही. हे त्यांचं ध्येय असतं. मग आपल्याला त्रास कसा द्यावा हेच ते बघत असतात. तर सहावा पॉईंट असा आहे, समजा तुम्ही नोकरी करत असाल, काम करत असाल, व्यवसाय करत असाल, तुम्ही खूप कष्ट करताय, खूप मेहनत करताय, पण तुम्हाला समजा तुम्हाला हवी तशी तुमची प्रगती होत नसेल, हवे तसे सुख मिळत नसेल, तर समजून जा तुम्हाला पितृदोष आहे. वरील सांगितलेली कारणे जर तुमच्या घरात घडत असतील तर समजून जा की तुम्हाला सुद्धा पितृदोष आहे. तर पितृदोष दूर करण्यासाठी जास्त करून आपण दानधर्म केला पाहिजे. दुसरं म्हणजे आपण कावळ्यांना खाऊ घातलं पाहिजे. तसेच चिमण्यांना हिरव्या कलरचं मूग किंवा भिजत घालून सकाळी जर आपण घातले ना तर आपली बुद्धीसुद्धा चांगल्या प्रकारे काम करायला सुरुवात होते. आपल्याला त्याचं पुण्य पण मिळतं आणि आपली बुद्धी पण चांगली काम करायला सुरुवात करते.
आणि आपल्याला यशस्वी बनवण्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे जमत असेल ना तर रात्री मूग भिजत घालायच्या, एकच मूठ, एक मुठ्ठी, एक मूठ तुम्ही घ्यायची आहे हिरव्या मुगांची, ती भिजत घालायची. सकाळी ती मूठ घ्यायची आहे, ते मूग सगळे पाणी काढून टाकायचं आणि ते मूग आहे ते स्वतःवरून अँटी क्लॉकवाईज, असं म्हणजे क्लॉकवाईज, हे म्हणजे अँटी क्लॉकवाईज. मग अँटी क्लॉकवाईज आपल्याला ते 7 टाईम फिरवायचं आहे आपल्यावरून, असं 1 2 अशा पद्धतीने 7 टाईम फिरवायचं आहे आणि नंतर ते तुम्हा पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. मग ते शक्यतो स्पॅरो म्हणजे शक्यतो चिमण्यांना घालायचा प्रयत्न करा, कारण चिमण्या आपल्या बुद्धीचा कारक आहेत. तर त्यांना घातलं ना तर बऱ्यापैकी आपले दोष दूर होत जातात. आणि हा उपाय जर तुम्ही केला ना तर तुम्हाला पितृदोष कधीच लागणार नाही. नेहमी करायचा आहे. जर तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल ना, तुम्ही नेहमी करू शकता तर ठीकच आहे. समजा नेहमी करू शकत नसाल तर दर बुधवारी मात्र हे नक्की करायचं. दर बुधवारी जर हे तुम्ही केलं ना तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. तुमच्या मनात जे आहे तेच घडणार आणि इतर लोकांसुद्धा तुमचा मान सन्मान नक्कीच वाढेल. सगळे तुमचा आदर करतील. तुम्ही जे सांगाल ना तेच लोक करतील. म्हणजे वाईट काही नाही आहे. चांगला सल्ला तुम्ही जो द्याल ना ते लोक लगेच ॲक्सेप्ट करतील. नाही तर कधी कधी कसं होतं, आपण एखाद्याला काहीतरी सांगायला जातो पण समोरची व्यक्ती स्वीकारायला तयार नसते. आपल्यासमोर तर हा हा करते पण मागून निघून गेल्यावर आपल्यावरच हसते. मग असं होऊ नये. आपण जे सांगितलेलं आहे ते प्रत्येकाने ऐकावं, व्यवस्थित समजून घ्यावं, आपला आदर करावा, आपला सन्मान करावा. असं जर वाटत असेल ना तर नक्की हा उपाय करून बघा. तर व्हिडिओमध्ये बरेच पॉईंट कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.